रामराम शेतकरी मित्रांनो, कांदा बाजारभावात होणारी घसरण, उत्पादन खर्चापेक्षा मिळणारा अत्यल्प कमी भाव व त्यामुळे शेतकरी वर्गाचे होणारे आर्थिक नुकसान आणि शासनाची उदासीनता या प्रमुख विषयावर चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची महत्त्वपूर्ण बैठक लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत आयोजित करण्यात आलेली होती. त्यात शासनाला सादर करण्यासाठी विविध ठराव करण्यात आलेले आहेत. ते लवकरच सरकार दरबारी पोहोचवले जाणार आहेत. ठरावाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या भावना केंद्र व राज्य सरकारपर्यंत पोहोचवण्यात येणार असून शासनाने तातडीने दराचे धोरण ठरविण्यासाठी कृती आराखडा जाहीर न केल्यास राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा संघटनेने दिला. या बैठकीस जयदीप बदाने, विलास रौंदळ, भगवान जाधव, विलास खटके, वसंतराव देशमुख, केदारनाथ नवले, संघटनेचे राज्य व जिल्हास्तरीय पदाधिकारी, विविध भागातून आलेले शेतकरी प्रतिनिधी, बाजार समितीचे सदस्य उपस्थित होते. तर मित्रांनो, या बैठकीमध्ये कोणत्या मागण्याबाबत ठराव संमत झाले पाहूयात. राज्य सरकारने कांद्याची हमीदराने तात्काळ खरेदी सुरू करावी, त्यासाठी स्वतंत्र निधी महामंडळाची स्थापना करावी. तसेच महाराष्ट्र सरकारने मागील काही महिन्यामध्ये कमी दरात कांदा विक्री झालेल्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल एक हजार रुपयाचे अनुदान द्यावे. तसेच महाराष्ट्रातील प्रमुख कांदा उत्पादक जिल्ह्यामध्ये राज्य सरकारने केंद्र सरकारच्या मदतीने कांदा प्रक्रिया उद्योगाची स्थापना करावी. तसेच वाहतूक दर आणि इंधन दरांवर सवलती देऊन कांद्याचा पुरवठा सुलभ करावा आणि कांदा निर्यातीवर दहा टक्के अनुदान द्यावे. तसेच केंद्र सरकारच्या बफर स्टॉक योजनेतील खरेदी करताना संपूर्ण कांदा हा बाजार समित्यामधून किमान प्रति क्विंटल तीन हजार रुपये दराने खरेदी करावा, अन्यथा सरकारने नाफेड एन सी सी एफची कांदा खरेदी कायमस्वरूपी बंद करावी, असे महत्त्वाचे ठराव या कालच्या बैठकीमध्ये संमत हे झालेले आहेत. मित्रांनो, या बैठकीसाठी शेतकरी मित्रही मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर मित्रांनो, हे जे काही काल ठराव संमत झालेले आहेत याबाबत आपलाही पाठिंबा कमेंट बॉक्समध्ये नक्की आपण म महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेला द्यायचा आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.